तो त्यांचा प्रश्न त्यांनी काय म्हणावं काय म्हणू नये पण मला वाटतं अशा पद्धतीने बोलणं अशा पद्धतीने एवढं चारित्र्यावर कोणाचा आरोप करणं म्हणजे समोर दिसत आहे की त्यांनी कशा पद्धतीने चॅटिंग केलेलं आहे व्हिडिओ चॅटिंग केलेलं आहे कशी मागणी केलेली आहे पैशांची पैसे दिले नाही हुंडा दिला नाही किंवा नाही तर मग तुझ्या भावांना मी बघून घेईल त्यांना मी त्यांना कॉलेजमध्ये इकडे तिकडे जावं लागतं यावं लागतं म्हणजे अशा पद्धतीने इतकी दादागिरी करून हुंडा मागितला त्याचे पुरावे सगळे असताना आणि मग नंतर स्वतःच्या बचावासाठी निर्लज्जपणे कळस आहे मला वाटतं हा अशा पद्धती स्टेटमेंट करणं त्या वकिलालाही थोडी लाज वाटली पाहिजे त्याच्या घरामध्ये या बहिणी मुली आहेत तो त्यांचा प्रश्न त्यांनी काय म्हणावं काय म्हणू नये पण मला वाटतं अशा पद्धतीने बोलणं अशा पद्धतीने एवढं चारित्र्यावर कोणाचे आरोप करणं म्हणजे समोर दिसतं आहे की त्यांनी कशा पद्धतीने चॅटिंग केलेलं आहे व्हिडिओ चॅटिंग केलेलं आहे कसे मागणी केलेली आहे पैशांची पैसे दिले नाही हुंडा दिला नाही किंवा नाही तर मग तुझ्या भावांना मी बघून घेईल त्यांना मी त्यांना कॉलेजमध्ये तिकडे तिकडे जावं लागतं यावं लागतं म्हणजे अशा पद्धतीने इतकी दादागिरी करून गुन्हा मागितला त्याचे पुरावे सगळे असताना आणि मग नंतर स्वतःच्या बचावासाठी निर्लज्जपणाचा पण आता कळस आहे मला वाटतं हा अशा पद्धती स्टेटमेंट करणं त्या वकिलालाही थोडी लाज वाटली पाहिजे त्याच्या घरामध्ये या बहिणी मुली आहेत